नोकर मला रोज मालिश करून खूप मजा करायचा. मी त्याला पैसे द्यायचे तेव्हा तो म्हणायचा, ते सोडा मॅडम, मी रात्री पैसे गोळा करेन. मला काही समजत नव्हते. तो मला मालिश करत असताना माझा नशा वाढत असे आणि मी गाढ झोपेत जायचो. पण एका रात्री मला झोप येत नव्हती. त्या रात्री मालिश करताना नोकर माझ्याच खूपच जवळ आला आणि मग तर त्याने मला पूर्णच. माझे नाव निकिता आहे. मी खूप सुंदर होते. त्यामुळे लग्नाआधी मला दररोज लग्नाचे प्रस्ताव येत असत. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. म्हणून माझ्या वडिलांनी मी डॉक्टर बनून त्यांच्या कुटुंबाचे नाव उंचावे अशी इच्छा होती. जेव्हा असे चांगले प्रस्ताव माझ्याकडे येत असत तेव्हा माझी आई मला माझे शिक्षण सोडून देण्यास सांगायची, जेणेकरून ती माझे लग्न ठरवू शकेल. पण मी माझ्या आईला सांगायचे की मला डॉक्टर व्हायचे आहे. पण हे ऐकून माझी आई रागवायची आणि म्हणायची, आता लग्न कर, तू हे डॉक्टरचं काम नंतर करू शकतेस. पण माझ्या वडिलांना मान्य नसायचे. म्हणून माझी आई एका वयस्कर बाबांकडे गेली आणि म्हणाली, मला माझ्या मुलीचे लग्न करायचे आहे, पण तिचे वडील मान्य करत नाही. कृपया मला एक धागा द्या ज्यामुळे तिचे वडील लगेच लग्नाला तयार होतील. त्या म्हाताऱ्या माणसाने माझ्या आईकडून 2000 रुपये घेतले आणि तिला एक धागा दिला, ज्यामुळे माझे वडील माझ्या लग्नाला लगेच तयार झाले. माझ्या वडिलांच्या मित्रांनी त्यांच्या मुलासाठी हा प्रस्ताव मागितला होता. तो म्हणाला होता, तुमची मुलगी लग्नानंतरही डॉक्टर होऊ शकते. हे ऐकून माझ्या वडिलांनी लगेच लग्नाला होकार दिला आणि मी तिथून निघून माझ्या सासरच्या घरी परतले. माझे सासरचे लोक खूप श्रीमंत होते, म्हणून मी आणि माझे पती वेगळ्या घरात राहत होते. माझे पती त्यांच्या वडिलांचा व्यवसाय सांभाळत होते, म्हणून ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्यस्त असायचे. मी त्यांच्या घरी गेले तेव्हा सर्व सुखसोयी पाहून मला धक्का बसला. माझ्या पतीने माझी सेवा करण्यासाठी अनेक नोकर ठेवले होते, पण त्यांचा एक नोकर हळूहळू माझ्या जवळ येऊ लागला. एका नोकराने मला सांगितले, मी हे काम अनेक वर्षापासून करत आहे आणि तुझे सासरचे लोक मला घरातल्या माणसासारखे वागवतात. हे ऐकून मीही त्याला विशेष महत्त्व देऊ लागले. एके दिवशी तो माझ्या खोलीत आला आणि मी अजूनही अंथरुणावर पडून होते. मला थकलेला पाहून तो म्हणाला, जर तुम्हाला काही हरकत नसेल तर मी तुमच्या पायांची मालिश करतो. हे ऐकून मला धक्का बसला. मी सुंदर आणि तरुण होते, पण माझ्या नवऱ्याशिवाय इतर कोणत्याही पुरुषाने मला कधीही स्पर्श केला नव्हता किंवा नोकराने माझे पाय कधीही मालिश केले नव्हते. म्हणून मी लगेच नकार दिला आणि म्हणाले, नाही, मला अनोळखी व्यक्तीने मला स्पर्श केलेला आवडत नाही. हे ऐकून तो गप्प बसला आणि माझ्या खोलीतून निघून गेला. तेव्हाच मला कळले की मी त्याला जबरदस्तीने उत्तर दिले. कदाचित तो आधी माझ्या सासरच्या घरी आला असेल, तो अशा गोष्टी करत असेल. पण मी स्पष्ट नकार देऊन त्याचे मन मोडले होते. मी खरं तर खूप साध्या मनाचे होते, म्हणून मला नंतर पश्चाताप झाला. मी विचार केला, हा नोकर इतका तरुण आणि देखणा आहे की मी त्याला माझे पाय मालिश करायला नको होते. माझ्या नवऱ्याला कदाचित ते आवडणार नाही. दुसऱ्या दिवशीही तेच घडले. नोकरानेही तेच पुन्हा केले. त्या दिवशी मी खूप थकले होते, म्हणून मी माझे पाय बेडवरून खाली केले आणि त्याला माझे पाय मालिश करायला सांगितले. तो खूप आनंदी झाला आणि त्याने माझे पाय मालिश करायला सुरुवात केली. तो इतक्या हळुवारपणे मालिश करत होता की मला पुन्हा झोप येऊ लागली. हे पाहून नोकर म्हणाला, मॅडम, तुम्हाला झोप येत आहे, बेडवर झोपा, मी तुमचे पाय मालिश करत आहे. मी थकलेली होती म्हणून मी लगेच बेडवर झोपले. नोकर बेडवर आला आणि माझ्या पायांना मालिश करू लागला. त्यानंतर मी बेशुद्ध पडले आणि झोपी गेले. मी किती तास झोपले हे मलाच माहीत नव्हते. जेव्हा मी जागी झाले तेव्हा मला दिसले की नोकर अजूनही माझे पाय मालिश करत होते. मला त्याची दया आली म्हणून मी हात पुढे केला आणि माझा पर्स उघडला आणि काही नोट्स काढल्या आणि ते नोकराच्या हातात दिले. हे पाहून त्याला लाज वाटू लागली. मॅडम, तुम्ही मला पैसे देऊन लाजवत आहात. माझा पगार चांगला आहे, मला या पैशाची गरज नाही. हे ऐकून मी त्याला सांगितले की हे पैसे तुझ्या मेहनतीचे होते. हे ऐकून नोकराने ते पैसे माझ्याकडून घेतले आणि माझ्या खोलीतून निघून गेला. माझा नवरा रात्री उशिरा येत असे म्हणून मी संध्याकाळी पुन्हा त्या नोकराला फोन केला. मी त्याला माझ्या खोलीत बोलावले आणि म्हणाले, तुमच्या मालिशमुळे मला खूप चांगली झोप येते, म्हणून कृपया माझा नवरा घरी येईपर्यंत माझ्या खोलीतच राहा. कदाचित नवऱ्याला पैशाचा मोह झाला असेल म्हणून तो माझे हे बोलणे ऐकून आनंदित झाला आणि म्हणाला, मी फक्त तुमचा नोकर आहे. तुम्ही जे काही सांगाल ते मी करेन. मी तुमचे पाय मालिश करत राहीन, जेणेकरून मी तुमचे पाय मालिश करून राहू शकेन. तुमचा थकवा दूर होवो आणि तुम्हाला शांती मिळो. हे ऐकून मी त्याला सांगितले की तुमच्या हातात जादू आहे, म्हणूनच माझा सर्व थकवा निघून जातो. एके दिवशी नोकराने मला सांगितले की तुमच्या सासूबाई कधी कधी मला मालिश करून देतात. हे ऐकून मला धक्का बसला. मला वाटले नव्हते की माझे सासू अशी आहे, पण तो नोकर खोटारडा वाटत नाही. मी माझ्या सासरच्या घरी आले. महिना उलटून गेला होता, म्हणून मी नोकरांची परीक्षा घेतली होती. तो मला नेहमीच घरी सांगायचा, माझ्या घरी एक नोकरीणही काम करायची, पण ती खोटी आणि बेईमान होती. ती माझ्याकडून जी काही ऐकायची ती ती परिसरात पसरवत असे. म्हणूनच मी त्यांना माझ्या खोलीत येऊ दिले नाही. हा नोकर हा या घरात बराच काळ नोकर होता, म्हणून मी त्याच्यावर विश्वास ठेवला. तो माझ्या खोलीतही यायचा, पण तो डोळे खाली ठेवून पाहायचा. तो माझ्या शरीराला स्पर्श करायचा, पण त्याचा हेतू वाईट नव्हता. हे दररोज रात्री घडायचे. एके दिवशी मी माझ्या नवऱ्याला सांगितले की आमचे लग्न झाल्यापासून आम्ही कुठेही बाहेर गेलो नाही. हे ऐकून माझा नवरा म्हणाला, आमचे लग्न झाल्यापासून तू सतत झोपत आहेस. मीही रात्री घरी येतो, तू गाढ झोपेत राहते. माझ्याकडे दिवसा वेळ नाही आहे आणि रात्री मी घरी येण्यापूर्वी तू झोपलेली असतेस. हे ऐकून मला वाटले की हे सर्व नोकराच्या मालिशमुळे घडत आहे. मी माझ्या नवऱ्याची तक्रार होती की मी त्यांच्यासाठी दररोज रात्री जागे राहायला हवे. त्या दिवशी मी ठरवले की आज रात्री जेव्हा नोकराने मला मालिश करायला सांगितले तेव्हा मी नकार देऊन, जेणेकरून मला झोप येऊ नये आणि माझा नवरा येईपर्यंत मी जागे राहीन. संध्याकाळ झाली जेव्हा मी अंघोळ केली, स्वतःला चांगले कपडे घातले आणि नवरीसारखे बेडवर बसले. नोकर माझ्या खोलीत आला तेव्हा त्याने मला मालिश करण्यास सांगितले, पण मी स्पष्टपणे नकार दिला. तो थोडा दुःखी झाला आणि परत गेला. काही वेळाने नोकर माझ्या खोलीत आला तेव्हा त्याच्या हातात दुधाचा ग्लास होता. मी जेवले नव्हते म्हणून मी लगेच ते प्यायले आणि माझ्या नवऱ्याची वाट बघत बसले. मला झोप लागली. सकाळी उठल्यावर नोकर लगेच माझ्या खोलीत आला आणि म्हणाला, मॅडम, मी तुम्हाला नाश्ता आणू का? हे ऐकून मी माझ्या नवऱ्याच्या बेडकडे पाहिले. ते रिकामे होते. हे पाहून नोकराने म्हटले, त्याला काही महत्त्वाचे काम होते आणि तो नाश्ता करून निघून गेला. हे ऐकून माझा मूड खराब झाला. मी रात्रभर त्याची वाट पाहिली, पण तो सकाळ होताच ऑफिसला निघून गेला. मी नोकराला चहा आणायला सांगितले. तो खोलीतून निघून गेला आणि मग मी माझ्या शरीराकडे पाहिले आणि मला धक्का बसला. मी आदल्या रात्री लग्नाचे कपडे घातले होते, पण आता मी काहीतरी वेगळेच घातले होते. पण मी अजूनही दागिने घातले होते आणि माझे डोके जड वाटू लागले.
काल रात्री माझ्यासोबत काय झाले, माझ्या खोलीत कोण होते आणि त्यांनी माझ्यासोबत काय केले याचा विचार करून मला चक्कर येऊ लागली. मला पण काहीच आठवत नव्हते. माझे हृदय धडधडू लागले आणि मी माझे डोके घट्ट धरले. माझे संपूर्ण शरीर दुखत होते. म्हणून जेव्हा नोकराने मला चहा आणला तेव्हा मी त्याला माझ्या शरीराची मालिश करण्यास सांगितले. तो म्हणाला आणि तो बेडवर आला आणि मला दाबू लागला. मी बराच वेळ तिथेच पडून राहिले. त्या दिवशी माझा नवरा अचानक घरी आला. मी त्याला पाहिल्यावर मी त्याला खूप रागाने ओरडले. मी रात्रभर तुझ्यासाठी नवरीसारखी जागी राहिले, पण तू आला नाहीस. हे ऐकून माझा नवरा म्हणाला, पण त्या रात्री मी खोलीत आलो तेव्हा तू गाढ झोपेत होते, म्हणून मी तुला उठवले नाही. मला धक्काच बसला. पण माझे कपडे कोणी बदलले आणि इतकी चांगली झोप झाली असूनही माझे शरीर का दुखत आहे? मी गोंधळले. जेव्हा माझे पती म्हणाले, ठीक आहे, मूड खराब करण्याची गरज नाही. मला आज रात्री कामासाठी बाहेर जायचे आहे, म्हणून मला उशीर होईल. पण माझ्याकडे सध्या 3-4 तास मोकळे आहे. जर तुम्हाला हवे असेल तर आपण आता कुठेतरी बाहेर जाऊ शकतो. हे ऐकून माझा मूड आपोआप सुधारला आणि मी आदल्या रात्रीचे सर्व काही विसरून आनंदी झाले. लग्नानंतर पहिल्यांदाच मी माझ्या पतीसोबत बाहेर जात होते. मी घाईघाईने तयारी करू लागले तर माझे पती गाडीत वाट पाहत होते. त्या क्षणी नोकर माझ्या खोलीत आला आणि विचारले, मॅडम, तुम्ही कुठेतरी जात आहात का? हे ऐकून मी त्याला म्हणाले, हो, पण तू का विचारत आहेस? हे ऐकून नोकराने उत्तर दिले, मी तुझा नोकर आहे, पण मी तुला बाहेर जाऊ नकोस असा सल्ला देईन, कारण तुझे शरीर थकेल. हे ऐकून मी रागवले आणि त्याला म्हणाले, तू माझा नोकर आहेस, माझा नवरा होण्याचा प्रयत्न करू नकोस. असे म्हणून मी बाहेर पडले. मला काय राग आला आहे हे मलाच माहीत नव्हते. मी नोकराला सांगितले. मी त्याला चांगलेच फटकारले आणि त्याला त्याची जागा माहिती दिली. म्हणूनच मी घरी आल्यावर तो माझ्याकडे आला नाही. माझा नवरा मला गेटवर सोडून बाहेर गेला होता. मी आत आल्यावर माझे संपूर्ण शरीर खूप दुखत होते. कदाचित माझे शरीर मालिश करण्याची सवय झाली असेल, म्हणूनच रात्री पडताच तो मालिश करायला हवा होता. पण मी त्या नोकराला सांगितले म्हणून तो आज मला मालिश करायला आला नाही. पण मला त्याची गरज होती म्हणून मी एका मोलकरणीला बोलावले आणि तिला नोकराला बोलवायला सांगितले. थोड्या वेळाने नोकर माझ्या खोलीत आला. माझ्या बेडवर बसला आणि शांतपणे माझ्यावर मालिश करू लागला. मला हे पाहून लाज वाटली. मी त्याला मोठ्याने शिव्या दिल्या.
पण त्याने माझ्या शब्दाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. मला काही हरकत नव्हती. जेव्हा मी त्याला शांत पाहिले तेव्हा मी म्हणाले, त्या क्षणी काय झाले ते मला माहीत नाही, म्हणूनच मी तुला फटकारले. मी माझ्या पतीसोबत इतक्या दिवसांनी बाहेर जात होते, म्हणून मला तुमचा वक्तव्य आवडला नाही, म्हणून कृपया मला माफ करा. मी त्याचा मालकीण होते आणि या कामासाठी त्याला पैसे दिले होते, पण माझ्यात अजूनही माणुसकी जिवंत होती. म्हणूनच मी मालक म्हणूनही त्या नोकराची माफी मागितली, कारण तो नोकर असला तरी तो एक माणूसही होता. माझे शब्द ऐकून तो नोकर म्हणाला, मी तुमचा नोकर आहे. या कामासाठी मला तुमचा पगार मिळतो, म्हणून तुम्हाला जे काही म्हणायचे आहे ते मला सांगण्याचा अधिकार आहे. हे ऐकून मी गप्प बसले, पण मी ठरवले की मी त्याला पुन्हा असे काही बोलणार नाही. त्याने रात्री उशिरापर्यंत मला मालिश केली. तो पुढे म्हणाला आणि मग मी झोपी गेले. नोकर माझ्या खोलीतून कधी निघून गेला आणि माझा नवरा घरी कधी आला हे मलाच कळाले नाही. सकाळी मी उठले तेव्हा माझा नवरा बाथरूममध्ये होता. बाहेर जाण्याच्या तयारीत होता. मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. मला कळत नव्हते की आजकाल माझ्यासोबत काय चालले आहे. नोकराच्या मसाजमुळे मला इतकी गाढ झोप येत होते की मला काहीही कळत नव्हते. माझा नवरा खोलीत कधी येईल हे मला कळतच नव्हते. मला आश्चर्य वाटू लागले की या नोकराच्या मालिशमध्ये अशी कोणती जादू आहे की तो माझा नवरा येण्यापूर्वीच मला मालिश करेल आणि मी अचानक गाढ झोपेत पडेल. सकाळी उठल्यावर माझे डोके जड वाटायचे आणि मी हालचाल करू शकत नव्हते. पण मी माझ्या नवऱ्याला हे सांगितले नाही, कारण मला माझ्या नवऱ्याला कळू द्यायचे नव्हते की मी त्या नोकराकडून मालिश घेत आहे. एके दिवशी माझा नवरा दिवसभर घरीच होता आणि मी नोकराला घरातील सर्व कामे करायला लावली आणि त्याला माझ्या खोलीत येऊ दिले नाही. नोकरानेही घरातील सर्व कामे करत राहिल्या आणि मसाजबद्दल कोणालाही सांगितले नाही. मला हे देखील हवे होते की कुणालाही याबद्दल कळू नये. या काळात जेव्हा जेव्हा माझे पती घराबाहेर असायचे तेव्हा मी नोकराला खोलीत बोलवत असे. पण एके दिवशी अचानक माझे पती परतले आणि मी खोलीतच होते. हे ऐकून मी खूप घाबरले आणि माझे पती येण्यापूर्वीच नोकराला पाठवून देण्याचा विचार केला. पण हा नोकर खूप हुशार होता. माझा पती येण्यापूर्वीच तो इतर कामात व्यस्त झाला आणि माझ्या पतीला काहीही लक्षात आले नाही. मला मोकलीणकडून मसाज मिळू शकला असता, पण त्या नोकराकडे इतकी जादू होती की मी त्याला दररोज माझ्या खोलीत बोलवत असे.
काय चाललंय हे मला कळतच नाही. ज्या रात्री नोकऱ्याकडून मसाज मिळत नसे त्या रात्री माझे संपूर्ण शरीर दुखत असे. सकाळी मी जड डोके आणि थकव्याने उठले. एका रात्री मला नोकऱ्याकडून मसाज मिळाला. मी गाढ झोपेत गेले. सकाळी उठल्यावर माझे कपडे पुन्हा बदलले होते. काय चालले होते हे कोणी केले? माझा नवरा माझ्याशी असे करत होता का? मी विचारात हरवून गेले. मी आरशाकडे गेले आणि पाहिले. मला धक्का बसला. माझे संपूर्ण शरीर लाल रंगाच्या खुणांनी झाकलेले होते. हे कोणत्या प्रकारची खुणा होती? मी माझे हात चोळू लागले, जणू काही मला ते पुसायचे होते, पण ते घडले नाही. दुसऱ्या दिवशी मी माझ्या शरीराकडे पाहिले आणि पाहिले की ते चिन्ह गायब होण्याऐवजी पसरू लागले होते. मी घाबरले. तेवढ्यात नोकर माझ्या खोलीत आला आणि मला मालिश करण्याची ऑफर दिली. मला ते चिन्ह लपवायचे होते, म्हणून मी त्याला फक्त माझे पाय मालिश करायला सांगितले. त्याने मला काहीही विचारले नाही, पण मी अजूनही घाबरत होते. एके दिवशी माझ्या पतीने ते चिन्ह पाहिले तर मी त्याला काय उत्तर देऊ? मी विचार करून करून थकले होते, म्हणून मी माझे पाय उशीवर ठेवले. नोकर तो मालिश करू लागला. माझे डोळे झोपेने ओसायला लागले होते. तेवढ्यात नोकराने असे काही बोलले ज्याने माझे मन हेलावून टाकले. तो म्हणाला, मॅडम, मला तुम्ही खूप आवडता. माझे डोळे जड होत होते आणि तो काय बोलत आहे ते मला समजत नव्हते. मला गाढ झोप लागली. सकाळी उठल्यावर माझा नवराही अंथरुणावर पडला होता. माझे डोके जड होते आणि माझे शरीर दुखत होते. तरीही मी माझ्या नवऱ्याच्या जवळ गेले आणि शांतपणे त्याला त्या खुणेबद्दल सांगितले. मला वाटले की खुणा वाढत आहेत म्हणून मी त्याला सांगावे. हे ऐकून माझ्या नवऱ्याने माझ्या अंगावरून कापड काढून टाकले. तो उडी मारून उठला. तो माझ्यापासून दूर गेला आणि म्हणाला, तू माझा विश्वासघात केला. तू विश्वासघात केलास आणि तुला त्याची शिक्षा मिळत आहे. हा आजार नाही, तुझे पाप आहे. तुला दुसरा माणूस सापडला, यात माझी काय चूक होती? मी कामात व्यस्त होतो, मी मेलो नव्हतो आणि तुझे दुसरे प्रेमसंबंध होते. हे ऐकून मी स्तब्ध झाले. मी त्याला सांगितले, हे तू काय म्हणतोस? मी निर्दोष आहे. पण माझा नवरा हसायला लागला आणि म्हणाला, हे खूण दाखवतात की तू दोषी आहेस, म्हणून माझ्या घरातून निघून जा. मी तुला घटस्फोटाचे कागदपत्रे पाठवतो. मग त्याने मला हाकलून लावले. मी रडत घरी माझ्या पालकांकडे गेले आणि त्यांना माझ्या निर्दोषतेची खात्री दिली. ते माझे स्वतःचे लोक होते म्हणून त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. ते म्हणाले की तो माझ्या नवऱ्याशी बोलायला जाईल, पण तो येण्याआधीच घटस्फोटाची कागदपत्रे आली आणि माझा आनंदी संसार उद्ध्वस्त झाला.
मी कुणाला दोष देऊ? कोणीही नव्हते. मी अनेक दिवस रडत होते आणि अंथरुणाला खिळलेली होती. असे वाटत होते की मी मरत आहे. एके दिवशी माझी आई माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, तुला भेटायला कोणी आले आहे का? तू इथे ये. मी त्याच्याकडे धावत गेले. मला वाटले की तो माझा नवरा असेल, ज्याला माझी निर्दोषता कळली असेल. पण तो तिथे माझा नवरा नव्हता. तो त्याच्या घरी काम करणारा नोकर होता. मी त्याला विचारले की तो आला का होता आणि तो म्हणाला, मला तुमच्या चेहऱ्यावरील त्या खुणा माहीत आहेत. हे ऐकून मला धक्का बसला आणि त्याच्याकडे हे खुणा का आहेत हे ऐकल्यानंतर मी उभी राहिली आणि त्याच्या शर्टची बटणे उघडली. त्याने झटक्यात ते उघडले. आता मला समजले की माझ्या नवऱ्याने माझ्यावर असे घाणेरडे आरोप का केले होते. हे पाहून मी नोकराच्या छातीवर मुक्का मारायला सुरुवात केली. हे माझ्या अंगावर कसे आले? मसाजच्या नावाखाली तू माझ्याशी काय केलेस? मला खरे सांग. हे ऐकून नोकराने माझे दोन्ही हात धरले आणि म्हणाला, माझे नाव विक्रम आहे आणि मी तुझ्यासोबत विद्यापीठात गेलो होतो. मी शिकत होतो, पण मी तुझ्या प्रेमात पडलो. मलाही डॉक्टर व्हायचे होते आणि मी विचार केला होता की एकदा आपण दोघेही डॉक्टर झालो की मी तुझ्या वडिलांना लग्नासाठी विचारेन. पण एके दिवशी मला तुझ्या मैत्रिणीकडून कळले की तुझी आई लवकरच तुझे लग्न करू इच्छिते. म्हणून मी घाबरलो आणि तुझ्या घरी प्रस्ताव पाठवला. पण तुझ्या वडिलांनी नकार दिला आणि म्हटले, मी माझी मुलगी डॉक्टर झाल्यावर मी तिचे लग्न करेन. म्हणून मी शांतपणे माझ्या अभ्यासाला सुरुवात केली. माझ्या चुलत भावाच्या लग्नासाठी मला आठवड्यासाठी शहराबाहेर जावे लागले आणि तेव्हाच तुझे लग्न झाले. मग मी अविश्वासाने त्याच्याकडे पाहत असताना तो मला हे सर्व सांगत होता. मी परतलो तेव्हा माझे प्रेम दुसऱ्याची वधू बनली होती आणि मी तुझी होते. आणि माझ्या वेड्यात मी तुझ्या घरात नोकर झाले. तुझ्याजवळ राहण्यासाठी मला तुझ्याजवळ यायचे होते. म्हणून मी मालिशच्या नावाखाली तुझ्या खोलीत येत असे आणि रात्री तुझ्या दुधात शामक औषधे मिसळत असे, जेणेकरून तू झोपशील आणि तुझा नवरा तुझ्याजवळ येऊ नये, कारण तू माझी आहेस. हे ऐकल्यानंतर तुला दुसऱ्या कोणाच्याही जवळ पाहणे मला सहन झाले नाही. मी स्तब्ध झाले. तू कधी माझ्याशी काही वाईट केलंस का? हे ऐकून त्याने माझा हात त्याच्या डोक्यावर ठेवला आणि म्हणाला, मला तू खूप आवडायचास, म्हणूनच तुझ्या परवानगीशिवाय मला तुझ्यासोबत काहीही करायचं नव्हतं. हे ऐकून मी आमच्या दोघांच्याही शरीरावरील खुणा दाखवल्या. तो हसला आणि म्हणाला, मी एक डॉक्टर आहे आणि हे फक्त एका डॉक्टरचे प्रकरण आहे.
हा एक संसर्ग आहे. तुमच्या नवऱ्याला आमच्यावर संशय येण्यासाठी मी हे केले. त्यामुळे त्याने माफी मागितली आणि वर्षभर शिक्षा दिल्यानंतर मी त्याला माफ केले आणि नंतर त्याच्याशी लग्न केले. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि BM Marathi कथा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.